मी महायुतीचा प्रचार करेन, मी नाशिकच्या निवडणुकीतून माघार घेत आहे हे जाहीर करतो, असं वक्तव्य करत छगन भुजबळांनी Nashik Loksabha मतदारसंघाच्या निवडणुकीतून माघार घेतली. त्यानंतर Nashik Loksabha मतदारसंघात हेमंत गोडसेंचा मार्ग मोकळा झाल्याचं बोललं जाऊ लागलं. मागील बऱ्याच दिवसांपासून नाशिकच्या जागेवरून महायुतीत चढाओढ होती. इथे विद्यमान खासदार हेमंत गोडसे असल्याने अर्थात हेमंत गोडसे आणि शिंदे गट या जागेसाठी इच्छुक होते. तर दुसरीकडे छगन भुजबळांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती. आता भुजबळांनी माघार घेतल्यानंतर शिंदे गटाला दिलासा मिळाल्याची चर्चा सुरू झाली असली तरी स्वतः छगन भुजबळ यांनी निवडणुकीतून माघार घेतली असली तरी अजित पवार गटाने मात्र अजून देखील नाशिकच्या जागेवरून माघार घेतलेली नाहीये. अजित पवार गटाचे नेते सुनील तटकरे यांनी आम्ही नाशिकच्या जागेवरचा दावा सोडला नसल्याचं सांगितलंय. त्यामुळे आता नाशिकची जागा अजित पवार गटाला मिळणार की शिंदे गटाला, दोन्ही गटाकडून नाशिकमध्ये नेमके काय पर्याय असू शकतात, कोणत्या चेहऱ्याला इथून संधी मिळू शकते, जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. छगन भुजबळ यांनी माघारीची घोषणा करताना अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदेंची भूमिका आणि आग्रहामुळे नाशिकच्या जागेचा तिढा वाढल्याचं सुचवलं. त्यामुळे भुजबळांनी माघार घेतल्याचं सांगितल्यावर नाशिकच्या जागेवर दावेदारी वाढली ती शिंदे गटाची आणि त्यांच्याकडून पर्याय म्हणून पहिलं नाव पुढे आलं हेमंत गोडसे यांचं. हेमंत गोडसे हे सुरुवातीपासून नाशिक मतदारसंघासाठी इच्छुक आहेत. सलग दोन वेळा खासदार राहिल्याने हेमंत गोडसे यांचा मतदारसंघात चांगला जनसंपर्क आहे. याशिवाय गोडसेंचा मतदारसंघातील मतदारांशी थेट कनेक्ट आहे असं देखील बोललं जातं. बंडानंतर हेमंत गोडसेंनी शिंदेसोबत जाण्याचा निर्णय घेतला होता, पण मध्यंतरी त्यांनी ठाकरे गटासोबत देखील भेटीगाठी वाढवल्याच्या चर्चा होत्या. त्यामुळे जर शिंदेंनी यावेळी गोडसेंचं तिकीट कापलं तर शिंदेंना बंडखोरीचा सामना करावा लागू शकतोय. मात्र त्याचवेळी नाशिकच्या मतदारांनी आतापर्यंत कधीच एका पक्षाला किंवा एका उमेदवाराला नाशिकमधून सलग तीनदा निवडून दिलेलं नाहीये. या मतदारसंघात काँग्रेस, शेकाप, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी असे चारही पक्ष आळीपाळीने सत्तेत राहिलेत. ही बाब देखील शिंदे गटाच्या विरोधात जाणारी ठरू शकते, कारण या मतदारसंघात दोन पेक्षा जास्त वेळा एकाच पक्षाला आपली सत्ता टिकवता आलेली नाहीये. बी आर कवडे आणि हेमंत गोडसे सोडता एकाही खासदाराला इथे सलग दोनदा विजय मिळवता आलेला नाहीये. पण हेमंत गोडसे हे मराठा नेते आहेत. नाशिकमध्ये मराठा मतदारांची संख्या पाच लाखांच्या जवळपास असल्याचं सांगण्यात येतं. हेमंत गोडसे यांना मराठा मतदारांचा पाठिंबा मिळणार असला तरी भुजबळांना डावलून गोडसेंना उमेदवारी मिळाली तर ओबीसी मतं दुरावण्याचा फटका गोडसेंना बसू शकतोय. पण श्रीकांत शिंदेंनी केलेली घोषणा, गोडसेंनी सुरू केलेली तयारी यामुळे गोडसे यांचं नाव अग्रक्रमावर येतं. पण महत्त्वाचा ठरतो त्यांच्या नावाला मित्रपक्षाची संमती मिळणार का? तसं घडलं नाही तर मग शिंदे गटाला दुसऱ्या नावाचा विचार करावा लागतोय. अशा वेळी पर्याय समोर येतो तो अजय बोरस्तेंचा. छगन भुजबळांनी माघार घेतल्यानंतर लगेचच शिंदे गटाने अजय बोरस्तेंच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याच्या चर्चांना बळ आलं होतं. नाशिकमधून नवीन चेहरा उतरवायचा झाला तर अजय बोरस्ते यांचं नाव आघाडीवर येतं.
दुसरा मुद्दा म्हणजे Ajay boraste हे पूर्वाश्रमीचे भाजपचे असल्याने भाजपकडून देखील त्यांच्या नावाला पाठिंबा मिळू शकतो. बोरस्ते कुटुंबाचा नाशिकमध्ये चांगला प्रभाव असून त्यांचं कुटुंब कारखानदारी आणि उद्योग क्षेत्रात सक्रिय आहे. याशिवाय ठाकरे गटाचे उमेदवार असलेले राजाभाऊ वाजे यांच्या डुबेरे गावात बोरस्ते यांची सासरवाडी असल्याने या भागात देखील बोरस्तेंचा प्रभाव आहे. त्यामुळे सद्यस्थितीला नावाला नसलेला विरोध, अँटी इन्कम्बन्सीची नसलेली भीती यामुळे नाशिकच्या जागेसाठी बोरस्ते यांचं नाव आघाडीवर असल्याचं सांगण्यात येत आहे. तिसरं नाव आहे विजय करंजकर यांचं. ठाकरे गटाचे नेते विजय करंजकर हे बंडखोरीच्या वाटेवर आहेत. खरं तर करंजकर यांना दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीचं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी मात्र ठाकरेंनी हेमंत गोडसे यांनाच पुन्हा संधी दिली, त्यामुळे करंजकर यांची संधी हुकली. आता हेमंत गोडसे शिंदे गटात गेल्यानंतर तरी आपल्याला पक्षाकडून संधी मिळेल ही आशा करंजकर यांना होती. मात्र यावेळी ठाकरेंनी करंजकरांऐवजी राजाभाऊ वाजेंना संधी दिली. विजय करंजकर हे ठाकरे गटाचे लोकसभा संघटक आहेत. शिंदेच्या बंडानंतर महाराष्ट्रातील ठाकरे गटात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची मोठ बांधण्याचं काम करंजकरांनी केलंय. त्यामुळे करंजकरांना आपल्याकडे घेऊन एकनाथ शिंदे त्यांना नाशिकमधून संधी देणार का अशी चर्चा आहे. यामुळे शिंदेंना होणारा फायदा म्हणजे ठाकरेंसोबत असणारा निष्ठावानाला आपल्याकडे खेचून ठाकरे कशा पद्धतीने निष्ठावानांना डावलतात हे नरेटिव्ह सेट करता येते, ज्यामुळे भविष्यात ठाकरे गटाचे नेते शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता देखील वाढू शकते. आता बघूयात अजित पवार गटाकडे कोणते पर्याय आहेत. काल भुजबळ यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत बोलताना वारंवार भाजप हायकमांड कसं आपल्या नावासाठी आग्रही होतं हे सांगितलं. नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस देखील त्यांच्या नावासाठी आग्रही असल्याचं ते म्हणाले. नाशिक मतदारसंघात ओबीसी मतदारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. Chhagan भुजबळ यांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनावेळी ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी घेतलेला पुढाकार यामुळे ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात भुजबळांच्या मागे उभा राहिला. हेच गणित आणि माधव पॅटर्न मध्ये फिट बसणारी भुजबळांची उमेदवारी यामुळे भाजपनं भुजबळांना नाशिकमधून ताकद देण्याची तयारी केली होती. पण भुजबळांनी नाशिकमधून माघार घेतली. पण माघार घेताना मी स्वतः नाशिक मतदारसंघातून माघार घेतोय असं सांगितलंय. मात्र त्यांनी कुठेही भुजबळ घराणं किंवा राष्ट्रवादी नाशिकमधून माघार घेते असं सांगितलेलं नाहीये. त्यामुळे भुजबळ घराणं शर्यतीत राहणार असलं तर राष्ट्रवादीकडून समीर भुजबळ यांच्या नावाचा विचार केला जाऊ शकतोय. स्वतः Chhagan भुजबळ यांनीच अजित पवारांनी दिल्लीतल्या बैठकीत समीर भुजबळ यांचं नाव सुचवल्याचं सांगितलं होतं. नाशिकमध्ये वंजारी, धनगर, लिंगायत, माळी या समाजाची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. या सर्व समाजाची एकत्रित संख्या चार लाख एकोणपन्नास हजार सातशे अठ्ठावन्न एवढी असल्याचं सांगण्यात येतं. त्यामुळे इथून ओबीसी उमेदवार देण्यासाठी भाजप हायकमांड आग्रही आहे. अशा वेळेस जर भुजबळांनी इथून माघार घेतली असेल तर त्यांचे पुतणे समीर भुजबळ यांच्या नावाचा विचार पुन्हा पुढे येऊ शकतोय. समीर भुजबळ दोन हजार नऊ मध्ये नाशिक मतदारसंघातून खासदार देखील राहिलेत. त्यातही समीर भुजबळ यांनी दोन हजार एकोणीस मध्ये हेमंत गोडसे यांच्या विरुद्धच लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळेच अजित पवारांकडून नाशिकच्या जागेवर दावा सांगताना समीर भुजबळ यांचं नाव पुढे करण्यात आलं, पण त्यांना पर्याय म्हणून अमित शहांनी Chhagan भुजबळ यांचं नाव सुचवलं असं भुजबळांनी सांगितलंय. त्यामुळे समीर भुजबळ यांना पसंती मिळणार का असा प्रश्न उभा राहतोय. अजित पवार गटाकडे असलेला दुसरा पर्याय म्हणजे समीर भुजबळ यांच्या पत्नी शेफाली भुजबळ.
छगन भुजबळांची पत्रकार परिषद पार पडण्याआधी शुक्रवारी शेफाली भुजबळ यांच्या नावाची चर्चा झाली होती. शेफाली भुजबळ या आपल्या महात्मा फुले समता परिषद प्रणित युनायटेड महिला सोशल फाउंडेशन मार्फत सामाजिक क्षेत्रात सक्रिय आहेत. त्याचबरोबर भुजबळ नॉलेज सिटी मार्फत शैक्षणिक कार्यात देखील सक्रिय आहेत. या दोन्ही संस्थांमधून त्यांनी नाशिकमध्ये अनेक उपक्रम घेऊन आपला जनसंपर्क वाढवलाय. महत्वाचं म्हणजे छगन भुजबळ नाशिकमध्ये जे काही सभा किंवा कार्यक्रम घेतात त्याची सर्व जबाबदारी शेफाली याच सांभाळतात असं सांगण्यात येतं. त्यामुळे छगन भुजबळ आणि समीर भुजबळ यांच्याऐवजी शेफाली भुजबळ यांचं नाव अंतिम पर्याय म्हणून पुढे केलं जाऊ शकतंय. सध्या छगन भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर नाशिकचा तिढा अजूनच वाढल्याचं चित्र आहे. भुजबळांनी माघार घेऊन एक दिवस झाल्यानंतर देखील महायुतीकडून नाशिकचा उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाहीये. त्यामुळे आता नाशिकची जागा महायुतीत कोणाला मिळणार, इथून महायुतीचा उमेदवार कोण असणार आणि या उमेदवाराबाबत मित्रपक्षांची भूमिका काय असणार हे पाहणं आणखी महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.